रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रथमच ग्रामीण कृषी आणि सहकार साहित्य संमेलन दिनांक तेरा चौदा आणि पंधरा फेब्रुवारी रोजी होणार आहे पहिल्या दिवशी तेरा तारखेला ध्वजारोहण होईल नंतर दुपारी ग्रंथदिंडी निघेल मग ग्रंथ प्रकाश प्रदर्शनाचे उद्घाटन होईल आणि संध्याकाळी कवी कट्टा रत्नागिरी जिल्ह्यातील कवींच्यासाठी आयोजित केलेला आहे या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे चौदा तारखेला एक सा ग्रामीण साहित्यातील कोकण एक सागर देशपांडे दे यांच्या अध्यक्षतेखाली दे एक परिसंवाद आपण आयोजित केला आहे ते झाल्यानंतर ग्रामीण साहित्य काल आणि आज आणि उद्या याचे डॉक्टर राजन गवस म्हणून अत्यंत एक प्रसिद्ध लेखक आहेत ग्रामीण साहित्यातील ते त्याचे अध्यक्ष आहेत त्याचप्रमाणे ग्रामीण कथा कथन होणार आहे अत्यंत चांगला कार्यक्रम त्याचे अध्यक्ष आहेत आप्पासाहेब खोत सहकार साहित्य व सहकारातून समृद्धी या सहकारातील विषयाचे तज्ज्ञ यांचाही एक सत्र होणार आहे चर्चासत्र होणार आहे त्याचे अध्यक्ष आहेत प्रमोद कर्नाड नंतर संध्याकाळी कवी संमेलन होणार आहे त्याच्या अध्यक्ष आहेत संजय चौधरी अशा रीतीनं त्या दिवशी आपण कोकणातील एक वि वैशिष्ट्य म्हणून रात्री कर्मेचा कार्यक्रम म्हणून एक नमनसुद्धा त्या दिवशी आपण सादर करणार आहोत दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला कृषी साहित्य आणि शेती सुधारणा याच चर्चासत्रामध्ये डॉक्टर बाळासाहेब जनदंगनी आणि शेखरजी गायकवाड कालिदास भजबळ यांच्यासारखे लोक त्या चर्चेत भाग घेणार आहेत आणि त्यानंतर विद्याधर माननीय विद्याधर अनासकर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष यांची मुलाखत यमाजी मालकर माजी संपादक सकाळ हे घेणार आहेत अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलंत विषय महाराष्ट्रातला म्हणजे आत्महत्या शेतकऱ्यांच्या या विषयावर आता आत्महत्या थांबवूया या विषयाचा परिसंवाद त्याच्या अध्यक्ष आहेत पद्मश्री पोपटरावजी पवार त्यामध्ये भाग घेणार आहेत मान्य डॉक्टर शरद गडाख पाशा पटेल जालेंद्र पाटील राजेंद्र कुमार जयदेव बर्वे जयू भाटकर आणि लातूरचे विद्यानंद सागर महाराज याचं सूत्रसंचालन करणार आहेत अरुण इंगवले त्याचप्रमाणे आपण अपन... प्रयोगशील शेतकऱ्यांच्या यशोगाथा ऐकणार आहोत त्यामध्ये उसामध्ये संजय माने म्हणून आहेत त्या कडधान्यामध्ये सं जयकुमार गुंडे डेअरीच्या व्यवसायामध्ये योगेश खराडे आपल्या लांजाचे फणसाचे ज्यांनी लागवड केले ते हरिच्चंद्र देसाई आणि कृत्रिम बुद्धिमत्ता शेतीमध्ये कशी वापरावी हे सांगण्यासाठी आपले अंकु डॉक्टर अंकुश चोरमुले हे येणार आहेत आणि या सर्वांच्या उपस्थितीत अनेक आणखी साहित्यिक येणार आहेत आणि आपल्याला चर्चासत्राचा आणि विचारांचा चांगलाच आपल्याला सर्वांना आस्वाद घेता येईल मार्गदर्शन मिळता येईल तेव्हा आपण सर्वांनी न चुकता या तिन्ही दिवशी हजर राहावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदयजी सामंत यांच्या आग्रहानं आपण या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निवडी पालोणी इथे एक ग्रामीण कृषी आणि सहकार साहित्य संमेलन घेतो आहे अनेक मान्यवर याला उपस्थित राहणार आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे येणार आहेत समारोपाला आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना बोलवलेलं आहे आणि या संमेलनात अनेक कार्यक्रम होणार आहेत जे सर्वांना आवडतील असे असणार आहेत त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करतो की या संमेलनाला आपण जरूर या